आज आहे ना रविवार सुट्टी, आज जरा थोडा आराम करतो आणि रोजचेच कामं राहते आपल्याला. आज काय कोर्टात जायचं नाही, आज मस्त आरामही करतो. आणि उद्याला सोमवारी, उद्याला आहे ना कोणा कोणाच्या तारखा आहे हे आत्ताच पाहून घेतो, म्हणजे मग उद्या झंझट नको. उद्याची तारीख आहे, उद्याला आहे ना कारभारीची नेमकी तारीख आहे आणि फाशाबाईची तारीख आहे, अजून त्या चिंगीची एक, उत्तमरावची इड, अशा आहे ना सात आठ तारखा आहे मला. उद्या तेवढ्या मी फायनल करीलच. चला आता आहे ना आणि थोडासा आराम करतो, मस्त झोप काढितो एक. कोण आलं? अरे रे रे, लई झोप प्यात लागली होती. थांबा थांबा, कोण? या मध्ये या.
मी शांताबाई आगलावे.
शांताबाई आग लावे, हा तुम्हीच का त्या?
हा हा, तुम्हाला फोन नाही का केला?
हा केला होता सकाळी.
अ, तुम्ही म्हण येऊन जा.
हा हा बरोबर,
अ, पादरे वकील तुम्हीच ना?
मीच ना पादरे वकील माना.
हा, म्हणजे एकदा आपली गाठ झाली होती कोर्टामध्ये, पण अ, खूप दिवस झाले.
बरेच दिवस झाले. हो हो.
तेव्हा माझं काहीतरी काम होतं तुमच्याकडं.
तुमचं असंच जमिनीचं का काच तरी होत?
हा, अ, तुमचा नंबर होता ना माझ्याकडं, म्हणून मी तुम्हाला कॉल केला.
हो हो. हा का?
अ, पण मग आता आज सुट्टी असल्यामुळं तुम्ही मला पत्ता सांगितला, मग मी बरोबर आले.
हा म्हणलं या घरी. हम्म हम्म. या बसा या.
बरं बरं.
बसा बसा. बरं काय काम काढलं आज सुट्टीच्या दिवशीच नेमकं?
अ, काय सांगू आता वकील साहेब, आता ते म्हणते ना डॉक्टरपासून वकिलापासून काहीच लपून नाही ठेवायचं राहत.
हं?
हा, आता मला सगळं सांगावंच लागल.
हा बरोबर. नाही आता सांगितल्याशिवाय आम्हाला कसं कळायचं?
हा ते बरोबर आहे.
काय वाटतं शांताबाई? आणि मग अं, का हो शांताबाई, अं, तुमचं नाव काय?
हा, अ, माझं नाव सांगितलं ना, शांताबाई अ, काशीनाथ आगलावे.
शांताबाई काशीनाथ आग लावे.
हा
म्हणजे मस्त आग लावेल दिसते तुम्ही, हा ना?
हा
आ, नाही मला काय वाटलं त्या दिवशी तिथं कंपनीला आग लागली होती ना आमच्या शेजारी.
हा हा, आडनाव आमचं आगलावे.
हम्म. हा आडनाव आहे, आडनाव.
आणि तुमचं गाव काय म्हणले तुमचं गाव?
मुळेवाडी.
सुळेवाडी का?
अहो सुळीवाडी नाही, मुळेवाडी.
मग मुळेवाडी. काय झालं, मला थोडं ऐकाय कमी कमी पडलं.
हा का?
हा, तुमचा नवरा काय करतो?
अहो साहेब काय विचारते त्या मेल्याचं, त्यांनी तर दुःखाचे डोंगर दिले म्हणून तर इथपर्यंत यायची वेळ झाली.
काय आता त्यांना काय असं दुःख दिलं तुम्हाला? लग्न कराय तुम्हाला मजा वाटली आणि आत्ता दुःख दिलं त्यानं.
साहेब तुमच्या तवा जमिनीची केस घेऊन आले होते ना, तवर मानावरा थोडासा चांगला होता, मग जमिनीचे वाद चालू होते तवर तो बोलायचा.
हा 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 हम्म असं.
आणि त्याच्यानंतर साहेब त्यांनी मला टाकलं, टाकून दिलं.
हा बाई दोन मिनिटं थांबा.
वकील साहेब काय हो?
हा काय झालं, पोटाना जरा गॅस धरला राती ना, थोडी शेवभाजी खाली ना, हा मग त्यांना गॅस धरला, गॅस असं झालं.
हा हा का? हम्म हम्म. बरं बरं, असू द्या असू द्या.
मग माझं आज नावच पादरे वकील आहे ना.
हा का?
हम्म, पादरे वकील.
म्हणून तुम्हाला गॅस होतो काय?
हो हो गॅस
हा नाही, असू द्या असू द्या. आता बाय पादरे असले आणि कुणी असले तरी आम्हाला कामासाठी यावंच लागतं.
यावं लागतं बरोबर.
वास येऊ का काही हो, पण बसावाच लागत.
हा मग हा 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 का हो?
हा
मग तुमच्या नवऱ्याचं बुवा काय इड
साहेब त्यांनी मला टाकून दिलं. आता तुम्हाला सांगते, वर्ष झालं तसे आईबापांकडेच राहते.
वर्षापून तुम्ही आई बापांक हा तेच घेतो.
हा.
मग काय तुमच्या नवऱ्याची केस द्यायची का इड?
नाही नाही, नवऱ्याचं सांगाय नाही आले साहेब मी.
मग मग काय
अहो आता काय सांगू तुम्हाला वकील साहेब, लय मोठा डोक्याला ताण झालाय.
काय हो?
कसं कसं निपटावा तेच कळत नाही मला.
येवा तुम्ही सांगितल्याशिवाय आम्हाला कळल का?
काहीतरी मार्ग निघावा म्हणून तुमच्याकडे आले मी.
बर का शांताबाई, माझं लय मोठं आहे नाव.
हा काय?
नाव
हा तुमचं नाव आता पादरे वकील म्हणल्यावर अख्ख्या जगभरात तुमचा वास.
वास म्हणजे काय
वास म्हणजे तुमचं नाव, नाव नाव सगळ्या जगभरात आहे ना असं.
नाव? मग हाय हाय.
कारण चांगले वकील आहे ना तुम्ही एक, मग चांगले काम करता ना लोकांचे.
हो हो हो, लय चांगले काम केले.
वकील साहेब सांगू का नको सांगू का नको असं झालंय, पण लय मोठा काळजावर दगड ठेवून आले तुमच्याकडं.
हं? ये बा शांताबाई, तुम्ही जर सांगितलं तर मला पुढला पर्याय मी तुम्हाला करतो किंवा सांगतो.
नवऱ्याने सोडून दिलं, वर्ष झालं तसं आईकडेच राहते.
हा, म्हणजे तुझ्या आई वडिलांक.
हा,
हम्म.
पण आता काय सांगू साहेब, कसं तरी वाटतं सांगायला.
अहो सांगा अ बाई, आम्हाला आहे ना आठवड्यातून एकच सुट्टी राहते.
हा
सांगा बरं आम्हाला आराम करायला.
साहेब, मला दिवस गेले,
हं? दिवस गेले आणि
तिसरा महिना चालू आहे.
तिसरा महिना आणि वर्षा पाहून तू आई बापाच्या तिडे.
हा, काही मार्ग निघेल का याच्यातून?
अरे दिवस गेले म्हणले हो, तुमचा नवरा तिकडं, तुम्ही इकडं आई बापांक, आणि मग तुम्हाला दिवस कसे गेले?
हा हा,
तुम्ही काय एखादा लाठ्या ठुला काय ना, लाठ्या ठुला?
काय ते ब-
हा बाई मला लई चालू वाटते बर का. हा काय नाही, तारीख किती पाहत होतो.
काय म्हणले वकील साहेब? हा हा, तर ते बया वकील साहेब,
हा
कोर्टातही तुम्ही असंच करता का?
हो का शांताबाई, अधून मधून होत ते देवा घरचा पावा वाजे कवा मवा असं.
हा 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 हा,
हम्म.
ते
वास येतो, ग्रॅस्टो निघतो, ग्रॅस्टो.
हा नाही नाही, गॅ ग्रॅस्ट्रो
हा ग्रॅस्टो वरून खाली.
गॅस्ट्रो
हा म्हणजे गॅस निघतो, गॅस.
गॅस गॅस हा. आता काय सांगू वकील?
मग या बा, तुम्ही म्हणत्या माझा नवरा इड नाही, तुम्ही आई बापाच्या तिड.
हा हा
हा तुम्ही एखादा लाठ्या ठुल्याशिवाय हे तुम्हाला दिवस गेलेच कसे मग? आय सांग.
हा, आव साहेब, आता तुम्हाला सांगितलं ना, आता डॉक्टरपासून वकिलापासून काही लपवता येत नाही. तसं आता तुम्हाला सांगूनच देते. एक एक माणूस आहे ना, प्रेम आहे माझं त्याच्यावर
हा का,
आणि त्याचं माझ्यावर आहे.
म्हणजे त्याच तो प्रेम आहे आणि तो वालाही त्याच्यावर.
हा हा,
हायला मग तो त्या लाठ्यानंच तो काम केलं.
अं, साहेब थोडं व्यवस्थित बोला ना, ते असं लठ्ठ्या बिठ्ठ्या ते कस तरी वाटतं ऐकायला.
हा नाही बर का शांताबाई, तुम्हाला करताना लाजा नाही वाटल्या आणि इड आल्या आमच्या पादऱ्या वकिलांक मिटवाया नाही हो.
हा,
हं? तो लाठ्या तर तुम्ही बोकंडी घेतला. खरंय खोटं आहे? चूक कोणाची आहे?
तुमची ए माझी माझी माझी
मग हाय म्हणलं, म्हणते तुमची, म्हणजे मी काय चुकलो का?
नाही नाही
मी म्हणलो तुम्हाला लठ्ठ्या ठेवा?
नाही नाही, सॉरी सॉरी साहेब.
काय बाई तुम्ही बोलता? आणि या वकिला पुढं पादरी वकील या.
साहेब, तर मग अ, त्याच्यापासूनच मला दिवस गेले.
हा?
अ, तो येतो जातो ना घरी, पण आता आईबाप मला आईबापांनी ठेसलं मला धरून घरात. ते म्हण आमच्या काही तोंडाला काळं फाशी ती का? हा नवरा तिकडं, तुला दिवस गेले, उद्या जर हे कळालं तर आम्हाला काय म्हणतील लोक.
फा बरोबर आहे, त्यांचं खरं आहे.
मग साहेब, अ, काही तुमच्या कोर्ट कचेरीकून मार्ग निघल का?
आमच्याकडून काही याला मार्ग नाही.
का काय झालं सांगते ना पुढं.
हा.
मला दिवस गेले, तिसरा चौथा महिना चालू आहे, पण तो जो आहे का तो माझावाला,
हा. हा,
हा हा तोच तो.
तोच तो.
अ, तो मला म्हणतो हे माझं नाहीच आहे, तुझा आणि माझा काही संबंध नाही, म्हणून मला त्याच्यावर केस करायची, त्याचा एक अर्ज द्यायचा आहे कोर्टात, तर जमल का?
अर्ज करू शकता. त्याचं सगळं आहे का नाव बिव?
अ, त्याचं नाव कुठं काय आहे आता, पोर जा होईल तेव्हा त्याचं नाव लागल.
अहो, मग आता शांताबाई, तुम्ही ना पोलीस स्टेशनला अर्ज अर्ज द्या साधा.
हा.
हा, आणि जेव्हा तुमचं तुम्ही जेव्हा ते बाळ तुमच्या पोटातून बाहेर आलं, हा, मग त्याचं रक्त चेक करायचं.
हा, अरे बापरे, का बरं?
हो. मग रक्त चेक केलं का मग ते कायद्यानं त्याचंच पोर समजू.
हा, म्हणजे दोघांचं रक्त एक असलं तर?
एक निघालं पाहिजे.
हा भया वकील साहेब, म्हणूनच तुमचं एवढं मोठं आहे काय नाव, किती डोकं आहे तुम्हाला,
हो, लय मोठं आहे. अहो, डोकं डोक्याचं पार खोक झालं माणसांपुढं, माहिती का?
म्हणजे एवढ्या लोकांशी तुम्हाला डोकं लावावं लागतं, काही तोंडाची गोष्ट आहे.
हा. अहो, झोप नाही येत बाई, झोप.
हा
आज झोपायचं होतं तर तुम्हीच सकाळी फोन करीत म्हणलं या माया घरी, माया को घरी कोणी नव्हतं.
हा, घरात तर कोणी दिसत नाही तुमच्या.
नाही, कोणीच नाही, मी एकटाच राहतो.
एकटा का बरं?
हम्म.
बायका पोरं?
अहो, काय सांगायचं शांताबाई तुम्हाला, तुम्ही लय खोलामध्ये जाते हो, म्हणून तर मी ना मी याच्यात मुळे घरी कोणाला बोलीत नाही, माहितीये का?
हा हा.
मला तोंड आणाय कोणी राहिलं नाही.
अहो वकील साहेब, असं काय करता, काही चुकलं का मा वाटलं तर पाय धरीते तुमचे.
अहो, माझं काहीच धरू नका, मीच तुमचं धरतो पाय खाली.
हा काय? नाही नाही, अहो असं काय बोला त्या, तुम्ही एवढे मोठे अं, वकील, पादरे वकील, अं, मी एक अं, अतिसामान्य बाई असं.
अहो, तुम्हाला काय सांगायचं, सांगाय गेलं तर पांगत. हं? आता काय सांगू, आमचं भूषण मोठं लक्षण खोट, आमचं लग्नच झालं नाही ना बाई अजून.
म्हणजे अजून तुमचं लगीन नाही होईल?
नाही ना, लगीन झालं असतं तर एकटा इड पडलो असतो का? मेसचा डबा आला होता, तो खाला आणि झोपलो.
काय वकील साहेब, एवढे मोठे वकील आहे तुम्ही, एवढा पैसा कमी द्या तरी तुम्हाला लग्न झालं का बरं नाही तुमचं?
हं? बर का शांताबाई, लय पुरी पाहिल्या, लय पुरी पाहिल्या,
हा हम्म.
पण त्यांचं शिक्षण जास्त सांगा हो.
हा
हा, त्यांना जर म्हणलं ना पोरगा वकील आहे, अहो ते म्हणते आम्ही वकिलाच्या वरलं शिकलो.
हा हा हा.
अहो मग काल आम्हाला दजत आहे कोण हो, आम्ही चाल आहे माग, काय सांगा ते.
तुम्हाला चहाच पक्षकार लोक पाहिजे.
हा
बरोबर, म्हणून तुम्ही तसेच राहिले ना काय मग.
काय सांगायचं, आम्ही तसेच आहो.
बरं जाऊ द्या, मरू द्या बा, तुमचं दुःख तुमच्या मनाला, मा दुःख मा मनाला, नाही का? बरं वकील साहेब, निघल ना काही मार्ग निघल ना याच्यातून?
हा
अहो मला तर तोंडात मारायला कोणी राहिलं नाही. आई बाप नको नको तसे भांडण करू राहिले माशी. मला असं टेन्शन आलं का आता का कुठं जाऊन जीव द्यावा का काय. तो बाबा तर सोडून गेला, तो म्हणतो हे माझं नाहीच आहे, नवऱ्यानी सोडून देईल. आता जाऊ कुठं, म्हणून तुमच्याकडे आले मी.
या बा,
का तुम्ही काहीतरी मार्ग सांगशाल?
तुम्हाला मी मार्ग सांगितला. पहिला काम करा आता, तुम्ही ना जाऊन पोलीस स्टेशनला अर्ज द्या आणि मग पुढलं पाहू आपण काय करायचं ते.
हं, हं. असं करू का?
हो.
बरं बरं. मग मग येऊ का मी?
अहो थांबा ना, मला दोन शब्द बोलायचं होतं.
हा का?
हा बोलू का नको?
मला माहिती आहे तुम्ही काय बोलणार आहे. तुमची फी वगैरे ठरवायची असेल, तुमचे पैसे मी देऊन टाकील, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
अहो पैसे राहू द्या हो बाई, तुम्हाला पैशाचं विचारलं का?
हा वकील साहेब,
व ते
हा जाऊ का मग मी आता?
थांबा दोन मिनिटं, मला दोन तीन महत्वाचे शब्द बोलायचे होते, बोलू का?
हा बोला ना पादरे वकील, एवढं लाजायचं काय काम आहे?
या बा
फक्त थोडं लवकर बोला, कारण मला इडं बसवानाच.
लगेच. काय गरम झालं का?
हा नाही नाही, जाऊ द्या, असू द्या असू द्या, काही नाही.
गरम झालं? या बा माझं ऐका आता शांताबाई.
हा हा
या बा आता तुमच्या नवऱ्याला, तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला सोडून दिलं बर का?
हा हा
तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला सोडून दिलं. हा
हा साहेब तुम्ही असे जवळ का म्हणून येऊ राहिले एवढे?
अहो ते तिकडं बसू बसू खड्डा पडला ना.
हा का?
हम्म.
बरं बसा बसा, मी याच्यावर बसू का मग?
अ खालीच बसा ना, खाली बसा.
हा खालीच बसू का? बरं बरं.
या अंग सारखं थोड्या अंग अशा.
हं.
ऐका आता तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला सोडून दिलं बरोबर, आणि तुमचा तो ठुयेल टाग्या
हा हा हा
ठुयेल लठ्ठ्या, हा त्या लठ्ठ्या नाही सोडून दिलं.
हा हा
ते म्हणे हे बाळा मा नाहीच, ते नाही सोडून दिलं.
हा हा
हं आणि आई बाप तर किती दिवसाचे सोबती हं कवा तरी मरण आहेच त्यांना.
हा
हं मग तुम्ही एक काम करावा,
हा
माझ्या बोलण्याचा राग येत असेल तर हा म्हणा.
नाही, तुम्ही बोला ना बिंदास, काही प्रॉब्लेम नाही.
बोलू मग आता तुम्हाला अं, म्हणजे जीव लावणार कोणीच नाही.
हा. नाही ना, वनवाशी झाली आता.
मग मा वनवासी पण मा असं डोक्यात आलं शांताबाई बोलू पहा बर का, नाही तर म्हणशील पादरी वकील काही बोकाया लागला.
हा. बोला ना. अहो बोला ना साहेब, बोला ना.
तुम्हाला कोणी नाही बरोबर?
हा.
तुम्ही ना माझ्या संग लग्न करते का?
हा. काय?
माझ्या संग लग्न करा.
अहो वकील साहेब काय बोलू राहिले तुम्ही? कुठं मी कुठं? तुम्ही एवढे मोठे पादरे वकील, तुमचं एवढं मोठं घर आणि मी एक सामान्य स्त्री, माकडं काही नाही, अशा बाई संग तुम्ही लग्न करशाल का?
ओ तुम्हाला कोणी नाही ना?
हा.
तुम्हाला जर माझ्या संग लग्न केलं तर मी तुम्हाला असं फुलात ठेवील, फुलात.
हा.
या बा एवढा मोठा बंगला आहे आपला.
बापरे,
या बा सगळं गोकुळावानी माझं घर भरेले.
मग तुम्ही करशाल माझ्याशी लग्न?
हो, तुम्हाला काही भांड का कुंड घ्यायची गरज नाही.
हा का?
हो, तुम्हाला फक्त मला सांगायचंय, मला काय साड्या लागत्या, मला काय किराणा लागतो, हे तुमचं काम आहे.
हा. हा. बया वकील साहेब, मग तर मा सोन्याहून पिवळं होईल.
आणि वरून तुम्हाला कोणाच्या दारात जायचं नाही, बंगल्याच्या खाली उतरायचं नाही, माहिती आहे का?
हा.
फक्त मला आहे ना तुम्ही सकाळ सकाळ संध्याकाळ मला करून द्यायचं.
हा. करून काय?
हा मग डबा.
हा हा. अहो तीन टाइम करून देईल मी तुम्हाला, सकाळ दुपार संध्याकाळ.
हा चालेल. मी हो तुम्ही
वाटलं तर चहा करून चार वाजता कोर्टात घेऊन येईल.
तुम्ही तर नका आणू तिथं, मला लय पाजणार याच्या.
हा. हा का?
हम्म मला फक्त तुम्ही जर तीन टाइम करून दिलं तर मी ताटच करून ठेवील.
बरं बरं. हा. ताट म्हणजे?
हा म्हणजे ताटली हातात घेऊनच ठेवील.
हा हा, म्हणजे तुम्ही जेवायला तयारच राहशाल.
हा हा फक्त खायचं.
बरं चालेल चालेल.
हा मग हा, शांताबाई मग तुमची तयारी?
हा. अं, <laughs> आता मी काय करते माहिती आहे का वकील साहेब, अं, घरी आईवडिलांना एक शब्द विचारते आणि तुम्हाला लगेच कळवते.
हं? हा कळव ना.
हो, करूनच घेऊ, म्हणजे हायच बा, जमल्यातच समज जमाय आता.
या बा तू मी तुम्हाला का बोललो माहिती आहे का? या बा तुमचं वय काहीच नाही, तुम्ही एवढ्या गोड्या बोमट्या आहे, हं दिसायला सुंदर आहे, तुम्हाला कुणी पसंत करील बरोबर?
हा. हा. हं. हा.
माक मस्त काही काही आहे बरोबर, पण आज मी बुच्चाच गाढव आहे ना, माझ्या मांग दोनाचे चारच झाले नाही तर मी बुच्चाच गाढव आहे.
हा. हा. तुम्हाला आनंद वाटेल ना माझ्याशी लग्न करून?
हो आनंद आहे.
कोणाला तरी जीव लावलं किंवा मला सुद्धा तुम्ही जीव लावलं तर हा लई मोठा आनंद आहे.
बरं बरं चालेल.
पहा तुमची इच्छा असेल तर असं आहे.
अहो माझी इच्छा आहे.
हो काम करा, चला थोडं मधी चला.
अ, मधी.
हो मधी चला. आणि काही कुठली आशा नाही तुमच्याबद्दल, मला फक्त थोडा असा हात बोट लावून द्यावा.
हां हां. ऐका ना वकील साहेब, मी आईवडिलांना विचारते आणि येते. अ, मग आपण लगेच लगीन लावून घेऊ.
अहो लगीन व्हायचं तवा वय लगीन उद्या काय परवा करू, पण मग
मग उद्या येऊ का मी परत?
शांताबाई उद्या म्हणत्या का?
हां हां.
मग या या या, मी तुमच्यासाठी उद्या कोर्टात नाही जाणार.
बरं बरं चालेल चालेल.
हं? मग आत्ता नाही हात बोट लावून देते.
हं.
अहो तुम्ही लय भारी दिसते, अहो लय भारी. काय तयारी तुमची?
का काय म्हणते वकील साहेब?
म्हणलं आहे का लग्नाची तयारी?
अ,
हं?
आहे ना.
आहे ना?
ते थोडा प्रॉब्लेम होता.
काय?
अ, एक वीस एक हजाराची गरज होती.
वीसशे का हजार? तुम्हाला लागा त्या?
अहो मलाच लागत होते.
तुम्हालाच का? मग वीस काय चावला त्या, तुम्ही चाळीस न्या ना. तुम्ही तू आता माझी होणारी शांताबाई. हम्म जवळ या ना थोड्या अशा.
अ, उद्या येते ना.
हा उद्या या, पण मग घेऊन जा वीस एक हजार.
हं.
हा घेऊन जा.
हां. बरं बरं.
हम्म? हम्म? काय झालं?
कसं तरी होतंय ना, ते तुमच्याजवळ बसले ना म्हणून.
हा तुम्हाला काय कस तरी झालं, मला तर लय कस तरी झालं.
हा का?
मला खालून घाम आला.
खालून?
हा म्हणजे हाता पायांना आज झाला.
हा हा. मला आला ना वरून, इकडून असा.
हा ना, हा तुम्हाला वरून घाम आला, मला खालून आला.
मग ते वीस हजार म्हणत होते ना, मग ते देते का आता?
हो हो देतो ना देतो ना.
द्या ना मग.
बरं बसा तुम्ही इकडं, मी दोन मिनिटात पैसे आणतो कपाटातून.
हं. बरं बरं.
हां आणू का?
हो.
बसा बसा, आलो बस.
हां. येडाच दिसतोय बाय हा पात्रे वकील. वीस हजार देऊ राहिला. आता वीस हजार घेते.
आलो बर का. I I या बा, ये दोन बंडल.
दहा दहा हजाराची का?
हो, दहा दहा हजार आहे म्हणजे वीस हजार.
वकील साहेब तुमचं किती मोठं आहे मन मन.
हं? काय मोठं आहे? हो, मन तर आहेच. मग मन मोठं आहे म्हणून तर तुम्हाला दिलं.
उद्या आईला विचारते, आईला सांगते चांगला वकील आहे, पादरे वकील नाव आहे, ती चाळीस लाखाचा फ्लॅट आहे, पैसा कमी तो चांगला कोर्टात जाऊन चांगल्या चांगल्या केसचा निकाल लावलाय त्यांनी.
हा हा हम्म हा हा
तुमचं भूषण सांगते, करू का म्हणाल लग्न?
सांगा ना सांगा. मग ते नाही म्हणणारच नाही.
अहो वकील म्हणल्यावर कोण नाही म्हणाल का?
नाही बरोबर.
आई जर म्हणली कर का उद्या लगेच माळ घालून घेऊ आपण.
हम्म.
हा चालेल चालेल, येऊ का मग?
चालेल, फोन करा. हम्म. हो या या.
येऊ का साहेब?
हो या या या. ऐका ना शांताबाई, आता आहे ना साहेब नका म्हणू.
हा मग तुम्ही शांत बाई नका म्हणू ना.
नाही म्हणणार मी, अरे तुरे करीत. मला आता शांता म्हणाल, शांता. हा हो या या.
येऊ का मग?
आईला बरं झालं बुवा, पादरे वकिलाचं लग्न जुळलं. हं अहो बरी झाली ती शांताबाई आली केस घेऊन. ती जर केस घेऊन आली नसती तर आपलाही धागा जुळला नसता. बाईला बरोबर शब्द टाकला. आता बाईला आहे ना शांताबाईला उद्या फोन कर. आज शांता मला सांगणार आहे तिच्या आई वडिलांनी वकारा दिला का नाही. मी आता फोन करून पाहतो तिला. हा हॅलो,
हॅलो,
कुठे आहे शांता?
कोण आपण?
अहो पादरे वकील बोलतो.
कोणते वकील?
पादरे.
हा बोला पादरे साहेब.
अहो कुठे आहे तू?
आहे ना, घरीच आहे ना.
हा मग तुझ्या आई बापांचा विचार घेतला का?
कशा संदर्भात?
आ, तू काल नाही का म्हण वीस हजार रुपये तू घेऊन गेली आणि तू म्हण माझ्या आई वडिलांना विचारी ते लग्नाचं,
हा कोणाचं लग्न?
आपल्या दोघांना करायचं ते.
आपल्या दोघांना?
आणि मग
अ पादरे वकील, का डोक्यात पाणी झालं का तुमच्या?
हा ओ शांता, असं काय बोलू राहिली तू?
हा पिऊन तर नाही ना बसले तुम्ही कोट घालून?
हो पिऊन नाही ना अजून ड्युटी तुमच्यामुळे गेलो नाही.
अहो तुम्ही ना स्वप्नात असाल बहुतेक.
काय तुम्ही मागून चांगले वीस हजार रुपये नेले.
हा बोला.
तुम्ही काय मला लुबाडाय आलत्या का इकडं?
ओय पादऱ्या,
म्हणूनच तुमच्या त्या लठ्ठ्याला लुबाडलं तुम्ही, म्हणूनच गेला पळून.
अय पादऱ्या, नीट बोल थोडा. काय बोल राहिले मी तुम्हाला आव जाव घालते आणि तुम्ही मला म्हणून राहिले सारखं लठ्ठ्या लठ्ठ्या. काय चाललंय तुमचं?
ओ शांताबाई, तुम्ही तोंड सांभाळून बोला.
हा हा काय करशाल?
हा, नाही तर काढूनच हातात देईल.
काढून?
हा
काय काढून हातात देशाल?
हा?
काय काढून हातात देशाल?
अहो चप्पल काढून हातात देईल.
म्हणजे कोणाची चप्पल?
अहो माझी माझी.
तुमची चप्पल माझ्या हातात कायला घेऊ मी? हा म्हणजे तुम्हाला काय मी काही हे वाटले काय?
अहो
हा तोंडाला येईल ते बोलू राहिले.
बरं आता आहे ना मी तुमच्यावर केसच ठोकितो, थांबा.
अय
हम्म, तशा तुम्ही रकानी येणार नाही.
बरं बरं, आता मी चालले पोलीस स्टेशनला, एक अर्ज देते. तो पादरे वकील आहे ना, अं, मी त्यांच्याकडे केस घेऊन गेले.
हम्म.
त्यांनी मला आहे ना अं, माझी पप्पी घेतली. मला म्हण माझ्याशी लग्न करशील का? माझ्या नको तिथं तिथं हात लावला. मला म्हण घरामध्ये चाल आणि मला थोडंसं करून दे, नको ते चाळे केले. जाऊ का पोलीस स्टेशनला?
हो नका हो शांताबाई.
हां करू का तुमच्या नावाची बदनामी?
नाही नाही हो.
तुमचं किती मोठं नाव आहे, पादरे वकील म्हणजे सगळं तालुक्यात प्रसिद्ध आहे. करू का नावाची बदनामी?
हो नका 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 नका, असं काही करू नका.
हा
भले ते वीस हजार रुपये तुम्हालाच राहू द्या, ते देऊ नका, पण माझं वाटोळं करू नका बा. माझं आहे ना लय मोठं नाव आहे.
हा आत्ता कसे सरळ झाले?
हो हो तुम्हालाच राहू द्या.
हा मग असं थोडं नीट बोलत जायचं घरी आलेल्या माणसाशी. आलं का लक्षात?
का हो अं, शांताबाई, तुम्ही मग ते वीस हजार रुपये काचे घेत?
हा अ वकील साहेब, तुम्ही एवढे जवळ बसून इडं तिडं हात लावित होते, ते काय फुकट लावून दिला का मी?
हा,
हा
म्हणजे तुम्हाला हात लावल्याचे वीस हजार आहे?
हो मग हात लावल्याचे वीस हजार आहे म्हणजे बाईच्या अंगाला हात लावणं म्हणजे तुम्हाला काय एवढं सोपं वाटतं काय? हा
वा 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 वा, वीस हजार.
हा मग
बर बर ठीक आहे, काय देऊ नका.
चालेल, ठीक आहे, ठेवू का?
हा ठेव ठेव.
हं.
हायला असं वाटलं होतं मला बी पादरे वकिलाला का बा माझं लग्न होईल. ही बाई तर मला वीस हजाराला चुना लावून गेली. माय तर मागून खुटी ठोकली बाई ना हो. मी वकील असून. आईला जाऊ दे का हा वकील का असाच आयुष्यभर पादत बसतो काय नको. नाही रे बाबा वकील, तो लग्न होतच नाही रे पादरे वकील. अगा गा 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 चला आता जातो बॅग आणतो आणि जातो कोर्टात. यायला तिथं तरी टाइमपास होईल. यायला हा फालतू टाइमपास झाला. चाल बॅग घेऊन येऊ मधून.